कधी कधी आपल्याला स्वप्न आणि पैसे याच्यामध्ये एकालाच चूज करावं लागतं आणि मी पैसे चूज केले. ह्यासाठी नाही की मला कम्फर्टेबल लाईफ पाहिजे किंवा मला पैशाचा हव्यास आहे, पण 2009 साली जेव्हा माझं MBA झालं होतं तेव्हा रिसेशन असल्यामुळे मी फिल्म प्रोडक्शनमध्ये 2-3 ठिकाणी प्रयत्न पण केला आणि माझे त्यावेळी सिनियर होते त्यांनी मला सांगितलं की हे एका फिल्म नंतर दुसऱ्या फिल्मसाठी, नंतर तिसऱ्या फिल्मसाठी हा जो स्ट्रगल आहे ना तो कायमचा आहे. आणि त्यावेळी मला माझ्या घरच्यांची जबाबदारी होती, माझ्या एज्युकेशनची जबाबदारी होती, त्याच्यामुळे मला बिझनेस चूज करावा लागला. बिझनेस म्हणजेच पैसा मी चूज केला आणि त्याच्यासाठी मी थँकफुल आहे, कारण Pune Property Guide ही माझी रिअल इस्टेट कंपनी गेल्या 14 वर्षापासून जे काम करतंय, 1700 पेक्षा जास्त लोकांना आम्ही घर देण्यासाठी मदत केली आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला 1 लाखांपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवलेला आहे. आणि ह्या अनुभवातून मला तुम्हाला सांगायचं आहे की कधी कधी स्वप्नांचा नुसताच पाठलाग करत बसण्यापेक्षा मूव्ह ऑन होणं गरजेचं असतं. कदाचित अजून मोठी गोष्ट तुमची वाट बघत असेल.